राहावा की कसं राहायचंय तसं राहावा. जात असतील ना, मला अडवायचं ना तुम्हाला. आता शेवटचं सांगते बघा सरा, तुम्हाला कसं राहायचं तसं राहावा. जात असते निघून, सारखं सहन करायचं यांचं. राहावा कसं राहायचंय तसं. दोन पोरी घेऊन मी पोरींना सुद्धा नेत नसती. वाट दिसल तिकडं जाईन मी. आम्ही आला तर हे सुद्धा नेते.
बैला कशी नाटकं लावली ती.
कुठपर्यंत सहन करायचं तुमचं?
कुठं जाणार आहे तू?
जाईन कुठं बी वाट दिसेल तिकडं.
फोन केलं होतं मी, ऐकलंय. आहे का तुला दारात जागा?
ऐकलं ना? नसू द्या, तुमच्यासाठी तर मी सगळ्यांना हे केलं ना.
कुणाच्या चालली नेऊ?
आता कशाला घेतली ती?
वांबाटगिरी करू नको.
राहावा की कसं राहायचंय तसं राहावा. जात असतील ना, मला अडवायचं ना तुम्हाला. आता शेवटचं सांगते बघा सरा, तुम्हाला कसं राहायचं तसं राहावा. त्यात तुमच्यात काय बदल होणार नाही आता. सरा माझ्या मधनं बरं का सांगते,
नाही जायचं.
मी जाणार.
हा, नाही जायचं. आईला फोन
तुम्ही कोण अडवणार मला?
करू दे मला. हे असंच करायला लागली नाटकं म्हणून.
का आईशिवाय तुमचं पान हलत नाही का?
हा, मग सगळ्याला सांगून जायचं. तसं नाटकं करायला नाही.
हा
तुला जायला सुद्धा जागा नाही. जाऊन कुठे जाणार आहे तू? जाऊन जाऊन
जाईन वाट दिसेल तिकडं. तुम्हाला काय करायचंय?
लेकर कुठं आहे ती? लेकर कुठं सोडली ती?
सोडली कुठं सोडायची तिकडं. सांभाळा आता लेकरं सुद्धा. सरा नाटक करू नका तसली सांगती बघा. कुठपर्यंत थांबचाल माझ्यापाशी? जाचलच की मग मी जाईन मला दिसल्या वाट.
आहे का घरी? हा,
ना कामाला गेली.
कामाला गेली आहे. मी कशाला घेतली?
घेऊ द्या, तुम्हाला काय करायचंय?
कशाला घेतली?
घेऊ द्या, तुम्हाला काय करायचंय? काम आलं तर काय बी करेन.
काय ती बघू दे. थांब, बघू दे मला. थांब.
नसती दाखवत. सरा बरं का तुम्हाला सांगते हो का.
काय गो बाई,
मुंग्याची पावडर आहे.
मुंगीची पावडर कशाला घेतली तू? हे ठेव तिकडं.
घेतली मला भुका लागल्या खायला.
काय आंबाडगिरी लावली या.
तुम्ही माझ्या पुढनं जावा बघा, उगा माझं डोकं दुखायला लागले.
तू इथनं जाऊनच बघ फक्त.
जावा तुम्ही पहिले इथनं, मी नाही कुठं जात, जावा तुम्ही.
हा,
कुठपर्यंत तुमचं सहन करायचंय? आजपर्यंत सहन करतच आली की, पण आता डोक्याच्या वर पाणी चाललंय. तुम्हाला अजून बी वाटतं का मग मी सहन करावं?
तू इथनं गेली की मग संपला विषय, लक्षात राहू द्या कायमचा.
संपू द्या, तुम्हाला संपवायचंच आहे म्हणल्यावर संपणारच आहे.
हा,
तुम्ही ठरवलंयच ना संपवायचा तर संपवा.
तू इथनं हा
बस आता कपासिटी संपली माझी पण सहन करायची.
पोरींना अजिबात नाहीच ना.
पोरींना कोण न्याय लागले? पोरी तुमच्या पैसेच राहू द्या, तुमच्याच पोरी येते त्या.
हा, पोरींना न्यायचं नाही, पोर राहू दे.
पोरींना कुठे नेऊ?
हा,
एकतर मलाच राहायला जागा नाही, त्यांना कुठे नेऊ?
तुला जायचं आहे ना, जायचं आहे ना, आधी सगळ्यांना इथं सांग घरच्यांना.
काय सांगत नाही कुणाला मी.
आणि हां,
तुम्हाला सांगितलंय ना, तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही आणलाय तुमच्या जबाबदारीवर, मग इथं निर्णय तुम्हीच घ्यायचा. तुम्हाला काय सांगायचंय लोकांना? तुमच्या जबाबदारीवरच आणलं होतं ना, उचललीच होती ना जबाबदारी, मग आता त्याच जबाबदारीवर तुम्ही सांगायचं सगळ्याला काय झालं आणि कशी गेली. त्यामुळे तुम्ही काय मला अडवायचा प्रयत्न करू नका. माझी मला माझा रस्ता मोकळा करा.
पण जाणार कुठं? तुला जायला जागा तर आहे का कुठं? लय म्हणत होती की हाय ती माझ्या सोबत असणारी, हाय ती सोबत.
नसू द्या,
रात्री फोन लावलं काय झालं?
नसू द्या, नाही ती माझ्यासोबत कोण.
फोन लावलं काय झालं? ऐकली की मी सरळ म्हणते दारात यायचं नाही अजिबात.
ऐकलं ना? नाही, नसू द्या मला जाग.
का उगा येड्यावानी करायला राह की गप इथं.
स्वतःचा नवराच राहिला नाही म्हटलं दुसरी तर काय राहणार आहे ती. नसू द्या मला जागा कुठं सुद्धा. वाट दिसल तिकडं तर जागा असेल का नसेल मला?
काय बोलायचं आता सांगा.
काय बोलू नका, तुमच्या पाया पडती, मला जाऊ द्या, मला माझा मार्ग मोकळा करा. मला अडवायचा अजिबात प्रयत्न करू नका.
जर होय बी मोबाईल नाटकं सगळी काढून घे. काय करते?
मध्ये मध्ये करायचं नाही तसलं सांगते बघा, सोडा बघा उग, सोडा म्हणते बघा मी,
अजिबात जायचं नाही का? नाटकं करू नको, आंबाडगिरी लावू नको.
सोडा नाही तर बघा मग तुमचं काय सुद्धा खरं नाही बघा. सोडा म्हणते मी,
काय झालंय छकुले? काय झालंय?
नाटक विषय लावली ती बॅग भरली आणि निघाली.
कशासाठी? काय झालंय?
मला नाही राहायचं
हा,
कुठं चालली ती
ह्याच्यासोबत,
काय झालंय?
बी सांग ना.
कुठं जायचंय तुला?
चालले मी.
बॅग घे पहिल्यांदा हातात.
तिकडं आण बॅग,
ही बॅग
बॅग सोडा तुम्ही दोघं बी, राहू द्या तुम्हाला बॅग.
सोड बॅग, बॅग राहू दे. तू कुठं चालली? तुला जागा आहे का जायला?
नसू द्या, कुठं वाट दिसेल तिकडं जाईल,
हा, तुला सासूच्या घरी तर जागा आहे का जायला?
नसू द्या.
हा,
नसू द्या.
मग तुमच्या दोघांच्या जोखमदारीवर आलाय, तुम्ही दोघं जोखमदारीवर राहा की का म्हणणं हे करताय?
त्या माणसानं सगळं सोडलंय की कसं जोखमदारीवर राहावं.
काय सोडलंय माणसानं?
विचारा की.
हा, तुला कळतं बिळतं का नाही काय? बॅग भरून चालली आहे.
लावली जगाला तमाशा करायला लागली सगळा.
हा,
तुम्ही करा लागला जगाला तमाशा, मी नाही केला.
बॅगा भरून जायचं आणि हे करायचं.
सोडा उगा तुम्ही बॅग, बॅग सोडा मावशी उगा.
सर बॅग सोडा सर, मी नाही सोडत.
आणि तो ती पावडर घेऊन चालली.
ही मुंग्याची पावडर कुणाला खायची?
मला भुका लागल्यावर खायला घेतली.
भुका लागल्यावर खायचे ते. सोड बॅग, सर
काय नाटक हिची.
सोडावा मावशी, सोडा उगा.
सोड. उगाच जगाला तमाशा
तुम्ही काय पडू
चल
दाखवू नको,
नका आमच्या मध्ये, सोडा.
चल घरात, तुला घे घरात,
जगाला तमाशा दाखवू नको. चल घरात,
तुम्ही शांत बसा, सांगते उगा.
चल घरात, चल घरात, चल
जगाला तमाशा दाखवू नको.
सरा
चल गप बस,
बस इथं
सरा म्हणते तर का उगा.
बस खाली, गप गप बस खाली.
बस इथं.
येड्यावणी करू नको लय.
जाऊ देऊ नको तिला अजिबात इथनं.
नाही जाऊ दे.
तुम्ही जावा पहिले इथनं, माझ्या पुढनं. मी नाही जात, जावा तुम्ही माझ्या पुढनं.
ही जर इथनं गेली का नाही तर खरंच मी एक त्या टिंगाणी म्हणते ना, कुठल्या टिंगाण्यात बघून आणि नसली तरी बघून आणि आता सांगतोय मी.
हा बरं,
हा दुसरं, हा
आणायचा आता मला बघायचंच आहे.
तुला पायावर दगड मारून घ्यायचा आहे काय ठिकाणी आणल्यावर?
हा. मला बघायचंच
हा दुसरी खरंच
हा
आहे हो.
आणत असतो ही म्हणती ना, दुसरी खरंच आणत असतो मग.
हा, तुला पायावर दगड मारून घ्यायचा आहे काय? परपंचाच वाटोळा करायचा आहे काय?
त्यांना करायचंय म्हणून तर आजपर्यंत ही नाटकं करत आले.
हा
हे ना फक्त इथनं जाऊ देस फक्त, बघितला हे पश्चाताप नाही झाला तरी विचार फक्त मग.
हा,
तेच की आज तर पश्चातापच व्हायला लागलाय तर तुमच्या सोबत
हा
येड्यावणी करू नये.
एवढी नाटकं केली त्याचा पश्चातापच व्हायला लागला.
सगळं बंद केलंय बरं का, या डोक्यातनं जाय नाही, सगळे फोन फिन सगळं बंद केलंय मी.
मग का ग मग तसं डोक्यात घ्यायचं? हा,
रात्री ऐकलेलं काय खोटं होतं का मग? मी
मग मला बोलवायचं ना रात्री तू ऐकलं होतं तर काय खरं वाटणार आहे?
थोडीच तुम्हाला खरं वाटणार आहे.
फोन मी ऐकला असता ना. हा,
एवढ्या रात्रीचं तुम्हाला झोपेत उठवून आणू का?
मी बाहेरच पासारलेली होती की.
बघा ना तू काय करतोय म्हणून.
येड्यावानी करतीयस उगा. दोन लेकराची आई झाली, जरा कळू दे तुला काहीतरी. बॅगा भरून निघून जायचं.
कळलं पाहिजे की मग दोन लेकरं आहे ते आपल्याला कसं राहावं.
हा, उगा येड्यावानी करताय. आता अजिबात बॅग घेऊन बाहेर निघू नको बघ, तुला सांगते.
जावं तुम्ही सगळेजण, जावं.
कुठं जावा?
मी नाही जात कुठे, जावं तुम्ही.
आणि जर गेली तर पुन्हा उमऱ्याच्या आत नाही बघ, जर गेली फिली तर.
नाही जात, जावं तुम्ही.
पावडर घेऊन जा तिकडं.
नसू दे, जावा.
ही नेती की दाखवते तिच्या आई बापाला पावडर खाती म्हणून.
दाखवा, जावा.
हा,
बोलतच नाही पण काय उपयोग आहे त्यांना तर दाखवून.
कळेल की आईला ती लेक आपली काय करती, ही पावडरीचं पुडं घेऊन खायला बघती या. आम्हाला फसायला द्यायचं आहे काय पावडरीचं पुडं खाऊन?
आम्हाला लावलेला फास काय गेला कुठं?
कुठं जातो या? कशाचा फास लावला तुम्हाला?
विचारा की कळल.
काय विचारू? कधी माझ्या नजरेसमोरच नाही तर काय विचारू त्याला मी?
कसं नजरेसमोर येईल? दुसऱ्याला खोटं ठरवायला लय सोपं जातं त्यांना.
ह्याच्यात नजरेत येतंय सारखं.
म्हणून म्हणलं माझ्या नजरेसमोर नाही.
आधीच म्हणतात की लय भोळे, हिच्यावर कोण विश्वास ठेवतोय.
आताच्या कलीत कोण भोळं राहिलं नाही.
आम्हाला केलं की ह्यांनी.
हा, बरं आता झाले झालं, आता काय कुठं जाऊ नको आणि येऊ नको बघ. ठेवती बॅग
बॅग खाली ठेवा तुम्ही.
घेऊन तिकडे
बॅग कुठे घेऊन चाललाय?
इकडं आण बॅग आणि इकडं.
खोलत ठेवूया. वय बे तिथं सामीच्या पशी आणि दरवाजा लावून मग काय झालं तुम्हाला हे सांगलं की नाही तर बाहेरच नाटकं करायला लागली बघू.
खाला तुम्ही माझ्या फोन. बाद झाला आता, कुठपर्यंत सहन करायचा?
गप बस तिथं, पाणी दे तिला जा.
नका मला पाणी बिन.
परत येडा आलं का अजून?
नाटकं करायचं नाही तसं.
येडा आलं बघ परत अजून.
सोडा द्या मावशी.
कुठं चालली बॅग घेऊन?
अहो सोडा मावशी हो ग.
अगं छकुला तुला सांगितलेलं कळत जा जरा. बॅग घेऊन कुठं चालली या?
सोडा तर तुम्ही.
नाही सोडत बॅग, नाही
ठेवते मी घरात, सोडा.
नेमका ती बॅगच्या का मागं लागली तू?
सोडत. हा बॅगच्या का मागे लागली आणि
जा बरं तुला.
राहू द्या बॅग तुम्हाला.
जा.
हे आगतपणा करायला लागली.
जाऊ दे जाऊ दे, तिला पुरीशिवाय कटत नाही. जाऊ दे, येते माघारी. तिला पुरीशिवाय कटतच नाही.
हे राहू दे वय बे, जाऊ दे, गेली तर जाऊ दे. येते चट माघारी, बॅग नाही कपडे नाही कुठं जाते? चट लेकर घेऊन येईल माघारी. लेकर कुठं सोडली ती ग?
लेकरं तिकडल्या घरी आहेत.
तिकडल्या घरी.
होय,
हा
येऊ दे, जाऊ दे, येते चट माघारी.
तिला लेकरांशिवाय कटत नाही.
हम्म.